चला तर आज आपण मस्त अशी चमचमीत गवारीची भाजी कशी करायची ते बघूया. अगदी ती हिरव्या कलरची जी गवार असते मोठी, ती वापरून मस्त अशी चमचमीत घरच्या साहित्यामध्ये, घरच्या मसाल्यात आपण जो नेहमीचा वापरतो त्याच मसाल्यामध्ये गवार कशी करायची ते बघूया. इथे मी एक खास वेगळा पदार्थ घातला आहे, तो कुठला आहे तोही मी इथे पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करायची आहे. नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी गवार घेतले, बघू शकता तुम्ही, अशा हिरवी गवार जी असते, लांब मोठी असते, तीच मी गवार घेतलेली आहे आणि त्याचे असे लांब बोटा एवढे तुकडे करून घेतलेत. तुम्ही लहान मोठे कसेही तुमच्या गरजेनुसार करा किंवा जी गावठी गवार असते ती वापरली तरी चालेल. आता ही गवार घेतल्यामुळे काय असतं, या गवारीला कूस नसते, त्यामुळे ह्या गवारीला जास्त वेगळं परतून वगैरे घ्यायचं नसतं. जर गावठी गवार घेणार असाल तर थोडीशी परतून घ्या. आता खास पदार्थ म्हणजे इथे मी मुगाची डाळ वापरली आहे. बघा, बघू शकता तुम्ही, एक मूठभर मुगाची डाळ आहे आणि ती मी एक 2 तास भिजत घातली होती. अगदी 2 तास भिजवली तरी चालेल ही मुगाची डाळ. तर याच्यामुळे काय होतं, आपली गवारीची भाजी आहे ती खूप अशी चविष्ट लागते. तर पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घ्या. मी एक चमचा भरून तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित गरम झालं पाहिजे. कढई थोडीशी थंड होती म्हणून मला वेळ लागतो आहे. कढई अगोदर छान गरम करून घ्या आणि तेल गरम करून घ्यायचं की जिरे टाकले की लगेच फुलायला लागले पाहिजेत, इतपत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये जास्त तेल कडकडीत गरम करून घ्यावं, नाही तर मग तेलाचा वास येतो. आता इथे मी 10-12 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या घालते मी. लसणाची फोडणी छान अशी खमंग बसते आणि याच्यामुळे आपलं जे भाजी आहे गवारीची खूप छान लागते. आणि इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, तो वापरते मी. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, अगदी मस्त असा कांदा परतून घ्यायचा, तांबूस रंग येऊसपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. थोडासा एक 2-3 मिनिट कांदा छान परतून घ्यायचा. लसूण आधी घातल्यानंतर लसूण कांदा लगेच घालू नका, लसणाला छान तांबूस कलर येऊ द्या आणि मग कांदा घाला. याच्यामध्ये अशा प्रकारे लसूण जर तुम्ही छान परतून घेतला की खायला खूप छान लागतो, दाताखाली लसूण येतो तेव्हा. छान परतून घ्यायचं आहे अगदी. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, कांद्यातलं सगळं पाणी निघून गेलं आणि तांबूस रंग आलाय. आता आपण याच्यामध्ये गवार घालायची. आता ही मी सांगितलं तसं ही हिरवी गवार आहे, त्यामुळे हिला जास्त वेगळं परतून घ्यायची नाही, मी अशीच वापरते. तुम्ही ही गवार शिजवून घेऊनही फोडणीला देऊ शकता. मी याच्यातच फोडणी देणार आहे आणि याच्यातच थोडंसं पाणी घालून शिजवून घेणार आहे. तुम्ही थोडंसं मीठ हळद घालून वेगळी शिजवून घेतली तरी चालेल, किंवा मग ती जी गवार गावठी गवार असते ती घेतली तरी चालेल. बघा आता तेलात एक 2-3 मिनिट छान ही परतून घेतली.
थोडासा वेळ देऊन परतून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला वेगळी परतायची गरज नाही किंवा मग तुम्हाला वेगळी शिजवून घ्यायची गरज नाही. तर जर तुम्हाला वाटत असेल तर वेगळी शिजवून घेतली तरी चालेल, वेळ असेल तर वेगळी छान शिजवून घ्या. आणि मग पण शिजवून वेगळी घेतल्यामुळे काय होतं, गवारीचा थोडासा रंग बदलतो, त्यासाठी अशा प्रकारे तेलातच परतून घ्यायची. आता ही जी मुगाची डाळ भिजवून घेतली ती वापरते मी. एकदा अशा प्रकारे करून बघा, नक्की अगदी घरच्या तुमच्या जो मसाला तुम्ही वापरताय त्या मसाल्यात केली तरीही खूप छान लागते. मी अशा प्रकारे डाळ भेंडीचाही व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर आपल्या, तर तो त्याची लिंक देते, तेही बघून घ्या. तीही खूप भेंडी जी केलेली आहे मी डाळ वापरून, खूप छान अशी मस्त लागते भेंडी. आता थोडंसं मीठ घालायचं, अगदी चवीपुरतं मीठ घाला, छान परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान परतून घ्यायचं. अगदी गॅस मंद ठेवा आणि छान परतून घ्या. तेल थोडंसं जास्त वापरा, अगदी थोडंसं जास्त वापरलं तरीही चालेल. ही थोडीशी मी रस्सा भाजी करणार आहे, त्यामुळे थोडंसं अगदी 2-3 चमचे पाणी घातलं आणि याला आता थोडंसं शिजवून घ्यायचं. मसाले टाकायच्या आधी थोडंसं शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने शिजवून घ्या किंवा तुम्ही वेगळं शिजवून घ्या, पण मी असंच करून घेणार आहे. एक 2 मिनिट झाकण लावून शिजवून घेतलं. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे शिजवल्यामुळे गवारीचा जो रंग आहे तो बदललेला नाही, पण गवार छान शिजली. हे बघा, बघू शकता तुम्ही, एक 2-3 मिनिट झाकून ठेवलं की गवारी शिजून येते. आता याच्यात बाकीचे मसाले घालायचे आहेत आपल्याला. हळद घालायची, अगदी एक पाव चमचा हळद घातली. आणि घरगुती मसाला आहे माझा, कांदा लसूण मसाला आहे तोच मी वापरते. तुमच्याकडे जो असेल तो वापरा. शेंगदाण्याचं कूट घालते 1 चमचाभर. कोथिंबीर घालायची, अगदी भरपूर कोथिंबीर घाला, कोथिंबीरीची छान चव लागते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा लसूण मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीही बघून घ्या किंवा माझ्याकडे विक्रीसाठीही असतो. छान मिक्स करून झालं. तिखट मीठ याच वेळेला बघायचं, कमी जास्त असेल तर थोडंसं कमी असेल तर वाढवा. आता मसाला शिजण्यासाठी थोडंसं झाकून ठेवायचं आपल्याला, अगदी 1 मिनिटभरासाठी झाकून ठेवायचं. बघा, बघू शकता मस्त असं तेल सुटायला लागलं भाजीला. आता यावेळेला थोडंसं रस्सा तुम्ही करणार असाल तर अगदी थोडंसं आणखी पाणी वाढवा किंवा अशाच पद्धतीने जर ठेवणार असाल तुम्ही सकाळच्या डब्यासाठी म्हणा देणार असेल तर थोडीशी अशा प्रकारे थपथपीत तुम्ही करू शकता भाजी. थोडीशी रस्सा भाजी करणार असाल तर भातावर खायला तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. मी अशीच ठेवणार आहे. बघू शकतात मी अगदी थोडीशी थपथपीत केलेली आहे मी.
एक 2 मिनटासाठी पुन्हा झाकून ठेवायचं. आणि आता बघू शकता तुम्ही, मस्त अशी चमचमीत आपली गवारीची भाजी तयार झाली. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन मात्र प्रेस करा, कारण माझे नवीन जेव्हा व्हिडिओ येतात त्यावेळेला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.